आता काय म्हणलीस मला?
ए कसं टाकणं काय जा.
हा, काय म्हणलीस मला?
करू तर काम.
तिथून कशाला आणलीस मला? हा,
दोन मिनिट थांब. पाठ दुखायला.
उठ लवकर आता, उठ.
ए
काम करणाऱ्या काम करणाऱ्या काम करायच्या नावानं मला इथं आणली आहे.
मी माझी.
हा, उठू तिला, उठू दाद्या, उठू. घरात किती जास्त पसारा पडलाय म्हणाव. उठव तिला, उठव तिला, काम कर म्हणाव. तू माझ्या मम्मीला कशाला आणलीस म्हणाव. उठ म्हणाव, काम कर म्हणाव. उठ, काम करू लाग. पाहिलीस का त्याला?
पप्पा आले, पप्पा आले,
काम करा, काम कर म्हणाव, काम.
पप्पा आले.
ती नको घेऊ, तिला म्हणाव काम कर म्हणाव. असं. Hello guys, welcome to my vlog. आता मी आणि माझी बहीण करणार आहे काम, पण तिनं तर काम करायली आहे, मी तर झोपले निवांत. तिलाच लावले काम, कविताच केली एक. <laughs> मला तर काम करायची इच्छा नाहीये. आता माझ्यावरच माझा नवरा काम करेल. करताव का काम?
काय करायचं?
वरून एक रॅक आणा, भांडे ठेवायचे, काही भांडे ठेवायचे म्हण, <laughs> कपडे ठेवायचे तर वरचा.
कोणतं रे? आता आणू का?
हम्म. हे आवाज नाही करायचा दाद्या.
काय करायचं?
पटपट काम करा, पटपट
लाव.
पटपट काम करा.
उठ की कुठला की असं करतेस ग?
घड्या करते की मी. त्यांनी करायला की ग माझ्यावरचं काम असं का?
नाही का एकाच मूड की एक
इथं कपडे टाक, मी कपड्याच्या घड्या करते.
कुठे मारले सगळ्यांनी कपड्याचे.
मग आता काय नाचू का आता काय? ते बघ, त्यानं माझ्यावरचं नाचला लय बी.
हम्म.
डन.
ओके. आठ.